तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. तर मित्रांनो, असंच काही अनुभव आहेत, एक अनुभव तुम्हाला शेअर करायचं म्हटलं तर आपल्या समाजात कसं असते माहिती आहे का, आपण ज्या वेळेला एखाद्या प्रगतीचं पाऊल ज्या वेळेला उचलतो किंवा आपण आपल्या कष्टाच्या जोरावर एखादं काम चांगलं करत असतो, पुढं जात असतो, त्यावेळेला आपल्याला मागं पाय खेचणारे लोक प्रत्येकाला आढळतात.
प्रिन्स पुढं जात असतो
तुम्हाला हे आढळले असतील
किंवा आपल्या तोंडावर काही काही जण चांगले बोलतात आणि माघारी आपल्यालाच नावं ठेवत असतात आणि आपण पुढे आलो की सगळं चांगलं आहे, आपण किती चांगलं आहे, आपण तुम्हाला किती सपोर्ट करतो असं दाखवत असतात.
असे लोक तुम्हाला पण माहीत असतील.
आणि ते ओळखायला शिकलं पाहिजे अशा लोकांना शक्यतो ना,
तर ते लोक आहेत का नाही ओळखायला शिकलं पाहिजे,
पण ओळखू येत नाहीत, कारण त्यांचं कसं असतं म्हणजे लगेच रंग बदलतात, म्हणजे कळतच नाही आपल्याला. आपण आपल्याला शॉक बसतो की अरे आपल्याला ही व्यक्ती असं म्हणतात, शक्यच नाही, माझ्याबरोबर तर किती चांगले बोलते, पण प्रत्यक्षात ती जी बोलत असते ना ती वरवर, म्हणजे वरवरच असतं, खरं नाही.
त्यांच्या मनात काय वेगळं चाललेलं असतं. पण अशा लोकांच्याकडे मित्रांनो आपण लक्ष न देता आपलं जे काय ध्येय आहे, आपलं जे काय काम आहे ते आपण प्रामाणिकपणे जर करत राहिलो तर आपल्याला यश हे मित्रांनो नक्की मिळतं.
ओळखलं पाहिजे
आणि सगळीच लोकं अशी नसती ती, परंतु काही ठराविक लोक आपल्या समाजातील जास्तीत जास्त आपल्या जवळच्याच लोकांना आपलं बरं वाटत नाही, अशी लोकं प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात.
आयुष्यात असतात. आणि तुमचा पण अनुभव असेल, कारण म्हणजे कळून पण येत नाही आणि ती माणसांना म्हणजे बरंच वाटत नाही, काय आपण त्यांचं काय करत नसतो, आपलं आपलं चाललेलं असतं, पण पुढं जाऊन द्यायचं नाही किंवा मानसिक खच्चीकरण करायचं असं चालू असतं,
आता मानसिक खच्चीकरण करायचं तर अशा गोष्टींच्याकडे मित्रांनो लक्ष द्यायचं नसतंय, कारण लक्ष दिल्यानं आपण टेन्शन घेतो, आपल्याला त्रास होतो, ह्यो असं म्हणला तसं म्हणला, त्याच्यातच आपलं टेन्शनमध्ये वेळ जातो.
आपल्यालाच त्रास होतो.
तर तो वेळ ती
आणि आपल्याला जे करायचं ते आपण करू
गोष्ट वाया न घालवता, वेळ न वाया घालवता आपण पुढं चालत राहिलं पाहिजे. त्या गोष्टीनं विचार करता आपण कसं अजून प्रगती करू किंवा आपण कसं अजून पुढं जाईल याच्यावर विचार करणं आपण गरजेचं आहे.
लक्ष. आता बघा ना, जर एखादा आता फॉर एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर एखादा हत्ती चालत असतो आणि त्याच्या बाजूनं भरपूर कुत्रे असतात, ती भुंकत असतात, पण हत्तीला काहीच फरक पडत नाही, तो पुढं पुढं रुबाबात चालत राहतो आणि कुत्री भुंकतेत भुंकतेत, हत्तीला काही फरक पडत नाही म्हटलं थोडा वेळ भुंकतेत, हत्ती पुढं गेला की शांत बसतेत, झालं. मग तशीच अशा प्रकारची लोकं असतात. एक तर त्यांना काम नसते,
आणि एक तरी दुसरा विषय कसा, ज्या वेळेला तुमचे ज्या वेळेला जास्त लोक पाठीमागं बोलत असतात त्यावेळेला तुम्ही नक्की त्यांच्या पुढं चाललेला असता, एक पाऊल का होईना पण तुम्ही त्यांच्या पुढं असताय. हा, तुम्ही पुढं असल्यामुळंच ती मागं तुमचा विषय काढत असते ती.
विषय काढतात.
ह्या गोष्टीला
तर तुम्ही विषय काढताय, तुमच्या पाठीमागे तुमचा विषय निघतोय, याचा अर्थ असा आहे की तुम्ही सगळ्यांच्या मार्गावर आहात आणि पुढं चाललेला आहात आणि तुम्ही काहीतरी वेगळं करण्याच्या मार्गावर आहात, ही 100% खरं असते.
तुमचा विषय प्रगतीच्या आहात,
कारण कोणाच्या पण पाठीमागं कोणाचा बी विषय निघत नाही. असा विषय निघाला तर नक्कीच तुम्ही स्वतःला काहीतरी समजा, कारण असा विषय कोणाचाही पाठीमागं निघत नाही. आणि एखाद्याचं वाईट मित्रांनो बघू नये, कारण नीतीला मान्य नसते. आपण एखाद्याचं वाईट बघितलं तर आपलंही कुठंतरी वाईट होत असते, त्यामुळे एखाद्याचं वाईट पण बघायचं नाही. आणि एखाद्याच्या प्रगतीकडं लोक बघून जळतात, परंतु विषय काय होतो, प्रगतीकडे जळत असताना त्यांचीसुद्धा प्रगती खुंटलेली असते, कारण दुसऱ्याचं वाईट बघण्याची त्यांच्यात प्रवृत्ती असते, त्यामुळे त्यांचं चांगलं कधीच होऊ शकत नाही.
कारण ते दुसऱ्याच्याच प्रवृत्ती असते
आणि जे जर चांगलं वयाचं होणारे लोक असतील ती प्रामाणिक कष्टानं मिळवलेलं असतं, त्यांनी प्रामाणिक असतात, स्वतःशी प्रामाणिक असतात, दुसऱ्याशी प्रामाणिक असतात.
आणि त्यांना वेळ पण नसतो
अशी लोक असतात ना, त्यांना कोणी आणि त्यांना वेळ पण नसतोय की ह्याचं बोलत बस, ह्याचं त्याच्यापाशी सांग किंवा पाठीमागं बोलत बस काहीतरी
ह्याचं बोलत बस, ह्याचं बोलत बस, ह्याच्याबर त्यांच्या पुढे एवढी कामं असतात की त्यांना अशा ह्याची चर्चा कर त्याची चर्चा कर करायला वेळच नसतो. बघा तुम्ही कितीतरी यशस्वी लोक बघा, ती कधी एकमेकांच्याशी चर्चा करत नाहीत.
नसतो.
आणि जी माणसं ना ज्यांना जे यशस्वी होत नाहीत किंवा जी मागं राहते ती का राहतात माहिती आहे का? ह्याच्याबरोबर बोलत बस, ह्याची मापं काढ, त्याची मापं काढ, ह्याला काहीतरी वाईट म्हण, त्याला काहीतरी वाईट, ह्यांचा वेळ जातो निघून. जी प्रगती करणार असते ती त्यांच्या वेळेचा उपयोग करतात, कुणाकडे लक्ष देत नाहीत, कुणाला नावं ठेवत नाहीत आणि साहजिकच त्यांचा वेळेचा उपयोग होतो आणि ती प्रगती करतात.
अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष करून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि जरी कोण आपल्या जरी पुढं चालला असला तर त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे,
तो पुढं चाललाय तर त्याला पुढं कुठंतरी आपल्या माणसाला, आपल्या मराठी माणसाला पुढं नेलं पाहिजे, कारण तो पुढं चाललाय म्हणून त्याला पाठीमागं खेचलं नाही पाहिजे. कारण कसं असतंय, कारण जी पाठीमागं खेचणारे लोक असतात ना, तर त्यांच्यात ती गुणच नसते ती महत्त्वाचं पुढं जाण्याचं, त्यांच्यात ती गट्सच नसते ती, आणि स्वतःही काही करत नसतात आणि दुसरं काय करायला लागलं का नाही त्याला नावं ठेवत, ती पण बघवत नाही, नावं ठेवत असतात.
गट्सच नसते, ती पण बघवत नाही
परंतु तो माणूस जो पुढं चालला तो पुढंच निघून जातो, हाय ती लोकं तिथंच असते ती. तुमच्या बी बघण्यात असेल, तुमच्या
तुमच्या आयुष्यात असतेली. आणि हे विचार यायला पण खूप मन म्हणजे खूप अनुभव यायला लागतात किंवा मन खूप स्ट्रॉंग लागतं. कारण सुरुवातीला पण असं जर आपण सुरुवात करत असेल आणि आपल्याला म्हणजे एवढं आपलं माइंड तेवढं स्ट्रॉंग नसेल तर आपण हे काय बोला ते काय बोला विचार करत बसतो, मग आपला वेळ त्यातच वाया जातो. पण आपण मनानं एवढं स्वतःला स्ट्रॉंग केलं पाहिजे, स्वतःला सारख्या सूचना देऊन देऊन की कुणाच्या बोलण्याचा माझ्या आयुष्यावरती काहीसुद्धा फरक पडणार नाही. मग तसं झालं ना तर कोण काही पण करू दे, आपल्या मनावर फरकच नाही पडत कुणाच्या काहीही बोलण्याने.
आणि बघा ना मित्रांनो, आणि विषय काय माहिती आहे का, आता आम्ही यूट्यूबला थोडंसं व्हिडिओ करतोय ना, तर काही जण बरेच आम्हाला नावं ठेवत असते, ती बाळाचं दाखवते, ती ही दाखवते, ती ती दाखवते. पण आम्ही काम करतो, कष्ट करतो, पण एक प्लॅटफॉर्म आहे म्हणून आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय. त्यातून यश मिळेल न मिळेल हे पुढचा भाग किंवा काय, परंतु आमचा चॅनल पण मॉनिटाईज झाला आहे, तुम्हाला माहिती असेल. पण बऱ्याच जणांनी आमचे व्हिडिओ बघणं जवळच्या लोकांनी किंवा काय सोडून दिले आणि बरीच लोकं म्हणतात आम्ही अजून नाही बघितला, आम्ही व्हिडिओ सोडला तरी. आणि एखादा व्हिडिओ जरी चांगला झाला तरी आम्ही व्हिडिओ करत असताना एखाद्या तोंड ऐकायला मिळतं, जी आपली लोकं आहेत ती आपल्याला सांगत असते की असा व्हिडिओ करा, तसा करा, किंवा तुम्ही हे जरा दाखवा ते दाखवा, अशी म्हणत असते ते.
म्हणजे ज्यांना आपल्याबद्दल म्हणजे वाटतं सपोर्ट करतात ते.
थोडंसं आपल्याबद्दल जे वाटतंय ते, पण जे आपल्या खर्च म्हणजे जी माणसं आहेत ना जवळची, त्यांच्याकडून मी तर काय अजून ऐकलं नाही की तुम्ही असं करताय तसं करताय किंवा हे व्हिडिओ आला ते व्हिडिओ आला, कारण त्यांना थोडंसं म्हणजे बघवत नाही.
खटकतं आपलं थोडं.
आणि कसं होतं दुसऱ्याचं वाईट बघून. आणि आता आमचं कसं झालं, आमचा प्रिन्स तर आजार आहे तुम्हाला माहितीच आहे, ह्याच्यापेक्षा तरी आता अजून काही वाईट होणार तुम्ही सांगा. अजून आता ह्यो आमचा प्रिन्स 6 वर्षाचा आहे, ह्यो अजून चालत नाही बोलत नाही, तर अजून वाईट होऊन होऊन आमचं काय होणार?
काय होणार, काहीच होणार नाही.
ह्याच्यापेक्षा वाईट अजून काय असेल?
आणि आम्ही ठरवले जर आम्हाला बाय चान्स, त्यामुळे आम्ही बिंदास असतो.
ह्याच्यापेक्षा अजून वाईट काय होणार? हे जर त्यामुळं कसं आहे माहिती आहे,
काय इथून पुढे आमच्या डोक्यात आहे, हे जर झालं असेल ना तर इथून पुढे जे होणार ते चांगलंच होणार आणि खूप चांगलं होणार.
काहीतरी चांगलं लिहिलं असेल आपल्या आयुष्यात.
कारण एकच नुसतं काही दुःखच नसतं आयुष्यात कुणाच्या, किंवा सुखच नसतं.
आणि कुठलीही गोष्ट कुठलीही वेळ काळ परमनंटली नसत्या, वेळ येत जात असत्या प्रत्येकावर, ती वेळ कधी ना कधी जाते येते, परंतु माणसानं असं करू नये.
तर हां त्याच्यामुळं
आणि फक्त फक्त व्हिडिओ बनवायचा एवढाच मुद्दा की तुम्हालाही अनुभव येत असेल, आम्हालाही आला आहे, आणि अशा लोकांच्याकडे कधीही लक्ष देऊ नका. आणि ह्या क्षेत्रात नव्ह, प्रत्येक क्षेत्रात असते, कुठल्या प्रत्येक फॅमिलीतले कुठल्याही क्षेत्रात असू द्या, तुम्ही जर ज्या वेळेला तुमचं कुटुंब एखाद्या वेळेला पुढे जाण्याचा प्रयत्न करता त्यावेळेला तुमची मागं चेष्टा निंदा होत असत्या, तुमचं वाईट बोलत असते ती लोकं, एकमेकापाशी गैरसमज करत असते ती, कोणापाशी काय बोलत असते ती, तर अशा गोष्टीकडं लक्ष न देता तुम्ही तुमचं काम करत राहिलं पाहिजे.
फॅमिलीतली प्रत्येक पसरवत असेल किंवा चुकीच्या गोष्टी पसरवत असेल
आणि अशा गोष्टींच्याकडे अजिबात तुम्ही लक्ष देऊ नका कोणी, आणि आम्हीही देत नाही, कारण आम्हाला वेळच नसतो.
आणि त्यासाठी दुर्लक्ष करा.
पण अशा जास्त हे झाल्यामुळं म्हटलं व्हिडिओ बनवावा, कोणाला राग आला असेल तर माफ करा, फक्त ह्या गोष्टी करू नका असं आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळी यूट्यूब चॅनल केला त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा पण सांगितलं की आमचा म्हणजे जे काय म्हणतो गोल होतं ते अर्निंग वगैरे नव्हतं की आता हां यूट्यूब चॅनल काढला आहे मग त्याच्यामध्ये आम्ही भरपूर पैसे कमवणार असं करणार असं नव्हतं. आमचं एक असं काय होतं की प्रिन्सचा असा प्रॉब्लेम आहे ना, तर अशा लोकांच्यापर्यंत जोडलं जाण्याचं एक माध्यम पाहिजे होतं आम्हाला. मग ते आम्हाला असं वाटलं की यूट्यूबचं चॅनल, कारण त्याच्यामध्ये अनेक लोकं आमच्याशी त्या व्हिडिओच्या माध्यमातून जोडली गेली.
मग तसं करत असताना कारण आपल्याला माहिती आहे आपल्यासारखं ज्यांच्यावर अशी वेळ आले त्यांना म्हणजे दुसऱ्याचं बघून वाटतं अरे ही सांभाळू शकते म्हणजे आपण पण काहीतरी करू शकतो असं वाटतं ना. मग जर दुसऱ्याला आपण काहीतरी चांगलं देत असेल आपल्या एखाद्या व्हिडिओमुळं, आपलं हे दाखवण्यामुळं जर दुसऱ्यांच्या आयुष्यात पण त्यांना वाटतं ना आता ह्यांचं बाळ असं असून पण किती आनंदी राहतात, मग आपण पण राहायला काय हरकत नाही. आणि बऱ्याचदा काय असतं, असा प्रॉब्लेम असेल तर ती माणसं नेहमी टेन्शनमध्ये, दुःखात की आता आपलं काहीच होऊ शकत नाही. मग त्यासाठी आम्हाला बनवायचं होतं आणि बाय चान्स त्याच्यामध्ये आम्हाला थोडं म्हणजे ते स्टेप होतं त्याच्यामध्ये स्टेप पूर्ण झाली.
आणि असाही विषय की यूट्यूबमध्ये पैसे मिळत नाहीत किंवा किती मिळतात ही पण मित्रांनो सांगतो की यूट्यूबच्या काय क्रायटेरिया आहेत तो क्रायटेरिया पूर्ण व्हायला लागतो आणि तुम्हाला त्यात कष्ट घ्यावं लागतं.
खूप स्ट्रगल आहे असं एवढं.
कारण जी मोठे क्रिएटर झालेत का नाही त्यांनी 7-7, 8-8 वर्ष घालवलेत. आणि आता कोण नवीन करत असेल यूट्यूब तर त्यांनी अवश्य चालू करावं. तुमचा कंटेंट चांगला असेल, तुम्ही लोकांना काय दाखवताय काय ह्याच्यावर तुमच्या चॅनलच्या प्रतिक्रिया किंवा उपयोगी असेल फॅमिली व्हिडिओ बनवू शकताय.
लोकांच्या फायद्याच किंवा लोकांसाठी उपयोगी असेल तर नक्कीच ते व्हिडिओ महत्त्वाचे ठरतात.
बनवू नका असं पण नाही, कारण त्यातनं खूप लोक मोठे झालेत. आणि कोणाला यूट्यूब चालू करायचं असेल तर त्यांनी आम्हाला मेसेज करा, त्यांना आम्ही माहिती सांगू, काय असते प्रोसेस सांगू. फक्त कसं आहे, प्रत्येक गोष्टीत जसं कष्ट असतं, कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नाही. प्रत्येक गोष्टीत कष्ट असते, मेहनत असते, वेळ द्यायला लागतो.
आणि वेळ द्यायला लागतो, तसंच त्याच्यामध्ये पण आहे.
तसंच याच्यामध्ये पण आहे. असं काय नाही की आमचा यूट्यूबला चॅनल आहे म्हणजे आम्हाला लई पैसे मिळतील, मिळायला लागलं.
आणि पैशासाठी केलेलंच नाही त्याच्यामध्ये आम्ही.
अजून त्याच्या बऱ्याच पैशासाठी केलेलंच नाही. कारण आम्ही एक काय केलं की आपण ज्या वेळेला लहान असतो, आता मी त्यावेळेला प्रिन्सगत असताना 2-4 वर्ष असताना मी कसा होता मला काय माहीत आहे का नाही. त्यावेळेला वेगळंच वातावरण होतं किंवा त्यावेळेला हे सगळ्या सिस्टीम नव्हत्या, मोबाईल नव्हतं, व्हिडिओ नव्हतं आम्ही बारका असताना आमच्या वडिलांच्या काळात. तर एक वेळ असं वाटतं की ज्यावेळेला आपण म्हातारे होऊ त्यावेळेला तरी आपल्याला बघायला होईल ना आपण आयुष्यात काय काय केलं काय नाही ह्या व्हिडिओच्या मार्फत, की आपण कुठं गेलो होतो, काय झालं होतं, कसं कसं दिवस काढलं होतं किंवा काय वेळ आली होती आपल्यावर, ही बघण्यासाठी पण होऊ शकते. म्हणून मी व्हिडिओ टाकत असतो की जेणेकरून आपल्याला त्यावेळेला तर बघायला मिळेल. आता तुम्ही जर नुसतं काय काय गोष्टी मोठी जी लोकं असते त्यांना बारक्यापणीचं काय माहीत बी नसते किंवा लक्षात पण राहत नाही, ठराविक गोष्टी राहते. नाही तर एखाद्या आपण आजोबा आपल्या वडिलांच्या काळातलं जर विचारायला गेलो तर वडीलसुद्धा आपल्याला लक्षात नाही.
विस्मृतीत पण आहे, मेमरी तर ते मध्ये आमच्या काही लक्षात नाही.
म्हणजे आता टेक्नॉलॉजी निघाल्या तर आपण ही करू शकतोय ना, आपण आपल्याला बघाय तरी होईल, आपलं व्हिडिओ तरी कुठं जात नाही, ते पैसे मिळतील न मिळतील हे पुढचा भाग आहे.
म्हणजे आणि टेक्नॉलॉजीचा उपयोग आपण करू शकतो
त्यामुळे पॉझिटिव्ह राहा आणि कधी कुणाला तसं कुणाच्या बाबतीत वाईट बघू नका आणि कधीच, कारण त्यानं कुणाचं चांगलं होत नाही. कारण पुढं जाणारा माणूस हा पुढं जात राहतो, आपण तिथंच राहतो. आणि
आणि त्यातून तुमची जी वैचारिक पात्रता आहे ना किंवा व्हायचे तुमची लायकी दिसून येते. खरं म्हणायचं झालं तर आपल्या काय म्हणते तर गावठी हां, म्हणजे लायकी म्हणजे काय, आता बघा ना, विचारावर माणूस आपण ठरवतो ना.
तुमची म्हणजे जे माणसं वाईट बघते त्यांची गैरसमज करू नका.
जर तुमचे विचारच एवढ्या खालच्या पातळीचे असतील तर त्या व्यक्तीला आपण तसंच म्हणणार ना, काय ह्याचे विचारच एवढे आहेत म्हटलं, अरे पाऊस आला.
आणि आम्ही कसं केलंय, आम्ही करतोय ही करत्या, काही ज्या गोष्टी मिळवत स्वतःच्या जीवावर स्वतःच्या कष्टावर करतोय.
आम्ही करतो, आम्ही आमचं सगळं, आम्ही बाळाचंही सगळं, आम्ही दोघं पण कष्ट करतो, बाळाचं पण बघतो, घरातलं पण बघतो, सगळं आमचं आम्ही आई वडिलांच्या आमच्या सासू सासऱ्यांच्या जीवावर आम्ही नाही करत काय.
म्हणजे काय आम्ही एवढं मोठं नाही, आम्ही काही इतकी मोठी आमची चांगली परिस्थिती नाही, पण स्वतः कष्ट करायचं, स्वतः जबाबदारी स्वतः स्वीकारल्या. आता माझा मुलगा हा 6 वर्षाचा नाही, तर मुलगा मला व्हायच्या आधीपासून मी स्वतःच्या म्हणजे जबाबदारीवर करतोय, किंवा असं कुणाच्या आईवडिलांच्या किंवा आपल्या घराच्या वडोपार्जित ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काय नाही. प्रिन्स दवाखाना असू दे, घरातला असू दे, करतो, ही करत असते.
आमचं आम्ही दोघं ॲडजस्ट करतो, आम्ही दोघांचं हे करतो.
आणि कष्ट तुम्हाला करावंच लागेल, कष्टाशिवाय काय भेटत नाही,
आणि जी कष्टाशिवाय भेटतं ना ती टिकत नाही.
टिकत नाही.
त्याच्यामुळं जे कष्टाचं आहे ते आयुष्यभर पुरू शकतं, आणि जे तुम्हाला असं बिना कष्टाचं मिळेल ना ते त्याचा उपयोग होत नाही, किंवा आपल्या मनाला पण समाधान वाटत नाही, अरे हे कुणी तर दिले आणि फुकट भेटले, काय समाधान वाटणार.
आणि त्यामुळं तुम्ही पण
पण एक रुपया जरी तुम्ही स्वतः कष्ट करून किती आनंद वाटतो, अरे मी कमवले, चला आपण आपल्या पैशात असं करू, किती भारी वाटतं ना. आणि आम्हाला तसंच आयुष्य जगायचं, स्वतः कष्ट करायचं, स्वाभिमानानं जगायचं आणि स्वतःची प्रगती करायची, आणि शेवटी म्हणजे ह्या सगळ्या लोकांच्याकडं दुर्लक्ष करायचं
आणि बघू काय वाईट बघणारे बघत राहणार मित्रांनो, त्यामुळं वाईट बघत राहणारे वाईट बघत राहणार.
आणि आम्ही आमच्या याने जाणार.
आपण आपण पुढे जात राहायचं, आपल्या नशिबात काय असेल ते आपण हे करत राहायचं.
होईल काय होईल ते होईल,
आणि तुम्हाला काय आमच्या आयुष्यात घडतंय न घडतंय ह्याच्या पाठीमाग खूप काय घडून गेले, पण आम्ही त्याचं कधी व्हिडिओ बनवलं नव्हतं, काय नाही, न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. तर इथून पुढे जे काय घडतंय ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आमच्या पाठीशी पण उभा राहावा, कारण तुमचा पण आशीर्वाद असणं गरजेचं आहे. आणि जे निगेटिव्ह बोलणारे आहेत हे आहेत ते त्यांचा काय विषय नाही, त्यांचं त्यांना त्यांचं त्यांना काम करत राहू दे, देणार नाही, आपण पुढं जात राहायचं एवढंच.
त्यांना त्यांचं त्यांचं करत राहू दे, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार नाही, ते आम्हाला स्वतःला माहीत आहे.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. प्रिन्स बाय कर बाळा, bye कर बाळा, बाय प्रिन्स पण.
Thank you. Prince आमचा आजारी झाला.